Three Cheers खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आली आहे माझ्या आत्याकडे, आशा भिडे यांच्याकडे. आशा आत्याने केलेत पातळ पोह्याचे तिखट लाडू. हे लाडू कसे करायचे ते आपण बघूयाच, पण तुम्ही सामना या वृत्तपत्रात आत्याविषयी वाचलंच असेल. माझी आत्या अत्यंत निगुतीने पदार्थ करते, म्हणजे अगदी बटाट्याचं सालही वाया जाणार नाही अशा पद्धतीने तिचे वेगवेगळे पदार्थ असतात आणि हे सगळं तिला माझ्या आजीकडनं मिळालंय. त्यामुळे आत्याबरोबर व्हिडिओ करणं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आज आत्याने जे लाडू केलेत ते कसे केलेत ते आपण पाहूया, पण हे करण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आज आपण पातळ पोह्याचे लाडू करणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: पातळ पोहे, उकडलेले छोटे पाच सहा बटाटे, तिखट, मीठ, हिंग, एक बारीकशी छोटीशी मिरची, कोथिंबीर आणि थोडं तेल.
ओके,
आपण आता बटाटे बारीक करून घेऊया. त्यात थोडं तिखट, थोडीशी मिरची, मीठ, हिंग आणि कोथिंबीर.
हे सगळं कालवून घ्यायचं.
हे सगळं आता एकत्र कालवून घ्यायचं आणि यात पातळ पोहे घालायचे.
अच्छा, म्हणजे पातळ पोहे घालताना ते असेच घालायचे की त्याच्यात काही भिजवून पण नाही घ्यायचे का ते?
हां, नाही नाही काही नाही, असे भिजवून पण नाही, असे त्या बटाट्यात ते मेन मऊ होतात.
अच्छा अच्छा,
हं. लागतील तसे थोडे थोडे घालायचे.
मिरचीचा जो तिखटपणा आहे आणि तिखटाचा तिखटपणा एवढाच तिखटपणा त्याच्यात घालायचा, बाकी अजून आणि हिंग ना,
हा तिखटाचा तिखटपणा थोडं. हा, आणि हिंग, हिंग हिंग आणि कोथिंबीर. तिखट थोडं चालेल मला वाटतं. थोडंसं तेल,
म्हणजे त्याच्यात जेवढं बसेल तेवढे पोहे घालायचे.
जेवढे हा त्या बटाट्यात मावतील तेवढे पोहे घालायचे.
लाडवाचं आपलं हे तयार झालाय.
अच्छा, ते इतपत असं घट्ट करायचं का?
हम्म. हा, घट्ट करायचं मग.
ओके.
हा,
आता याचे लाडू करून घे.
लाचाय लाडू वळायचे.
किती पटकन होतं ना हे.
पटकन होत आहे लगेच. आणि बटाटे घरात उकडलेले असले आणि पातळ पोहे असले की काही लागत नाही.
हो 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 अगदीच. म्हणजे संध्याकाळी पटकन काहीतरी तोंडात टाकावं असं वाटलं तर अगदी छान रेसिपी आहे ही.
संध्याकाळी पटकन तोंडात टाकायला छान. हं.
तर हे इतके मस्त आत्या लाडू केलेस तू आणि अगदी पटकन झाले.
हम्म. झाले.
तर हे कसं काय तू हे लाडू करायला लागलीस?
म्हणजे संध्याकाळच्या वेळी जरा भूक लागली, तोंडात टाकायला काही वाटलं ना, आणि माझी सवय कधी कुकर लावला की बटाटे त्याच्या चार तरी मी लावते शिजायला.
हो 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 आणि लोकांकडे बटाटे हे कायमच असतात.
त्यामुळे कायम आहे, कायम उकडलेले बटाटे कायम घरात असतात फ्रीजमध्ये.
हो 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 तर आता हे पोह्याचे बटाटा आणि पोहा घालून,
हं. पातळ पोहे आणि बटाटा, तिखट मीठ, मिरची, कोथिंबीर, हिंग, हा इतकं पटकन होतात.
हो इतकं आणि इतके पटकन होतात ते. येस, सो असे हे पटकन लाडू तुम्ही नक्की करून पहा आणि आम्हाला सांगा कसे झालेत ते. महत्वाचं म्हणजे आशा आत्याचं वय आज बहात्तर आहे आणि बहात्तराव्या वर्षी ती इतक्या उत्साहाने वेगवेगळ्या गोष्टी करत असते. त्याच्यात ती पूजा ही सांगते. सत्यनारायणाची पूजा असेल किंवा इतर कुठल्या पूजा असेल, ऑनलाईन ऑफलाईन, याही वयात आत्या खूप ऍक्टिव्ह आहे. तर आत्या, हे काय रहस्य आहे की तू इतकी ऍक्टिव्ह आहेस आणि इतकं छान छान तू काय काय करत असतेस?
ती महाराजांची कृपा, आई वडिलांची कृपा.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा
सो हे लाडू आपल्या घरी तू खातेस की सगळ्यांना आवडतात?
हा, सगळ्यांना आवडतात.
अच्छा, मग लाडू खाऊन पाहूया आपण.
बघ बघ.
मस्त आहे.
हम्म.
बटाटे पोहे आणि पोहे छान मिळून आलेत बटाट्यात.
मिळून येतात उकडलेल्या बटाट्यावर ते मिळून येतात.
हम्म. तिखट एकदम मस्त आहे, मिरची हलकी लागते, मीठ सगळं इतकं मस्त आहे, एकदम पटकन इन्स्टंट लाडू आहे ते.
हो, पटकन.
तुम्हाला हे लाडू कसे वाटले तुम्ही नक्की सांगा, करून पहा. आणि आत्या thank you so much, तू माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालीस आणि इतका छान लाडू दाखवलास त्याबद्दल. तुम्ही लाडू नक्की करून पहा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह, तोपर्यंत threecheers.